नमस्कार, मी स्नेहा वाडेकर. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बीएसयूपी योजनांपासून वंचित राहिलेल्या लक्ष्मीनगर वासियांसाठी पालकमंत्र्यांनी जाहीर केला पाच कोटीचा निधी. दोन दिवसांवर येऊन ठेपला गणेशोत्सव, मूर्तिकारांकडून गणेश मूर्तीवर शेवटचा हात. स्टेडियम मैदानावर शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेचे उद्घाटन. जुन्या मोंढ्यातील राम मंदिरात रुद्राभिषेकाची सांगता. आता बातमीपत्र विस्ताराने. शहरातील लक्ष्मीनगर भागाला बीएसयूपी योजनेत अंतर्भूत करण्यात आलेला नाही. पायाभूत सुविधांपासून दूर राहिलेल्या या भागासाठी दलित वस्ती सुधार योजनेतून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला असल्याचे पालकमंत्र्यांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आज जाहीर केले.
नांदेड उत्तरमधील प्रभाग क्रमांक तेरामधील लक्ष्मीनगर भागाचा समावेश बीयूपी योजनेअंतर्गत झालेला नव्हता. त्यामुळे या भागातील रस्ते, ड्रेनेज, नाल्या, फुटपाथ आदींची कामे आतापर्यंत मार्गी लागली नव्हती. त्यामुळे या भागातील नागरिकांना दररोज पायाभूत समस्यांना सामोरे जावे लागत होते. या भागाचे आमदार पालकमंत्री डी पी सावंत यांनी आता विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर का होईना या भागाला विशेष भेट देऊन या भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. त्याचबरोबर विकास कामापासून मागे पडलेल्या या भागाचा समावेश दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत केला आहे.
दलित वस्तीसाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या मागे लागून सव्वीस कोटी रुपयाचा निधी नांदेड शहरासाठी आणला आणि म्हणून पाच कोटी रुपयाची कामं फक्त ह्याच वॉर्डात ह्या सव्वीस कोटीपैकी आपच्या वाट्याला येणार तेरा कोटी रुपये, उत्तरला तेरा, दक्षिणला तेरा, तर ह्या तेरा कोटीपैकी पाच कोटी रुपये तुमच्या प्रभागाला, प्रभाग क्रमांक तेराला हे प्रस्ताव कलेक्टरकडे गेलेला आहेत. आता लवकरात लवकर ते टेंडर होईल आणि पावसाळा संपल्या संपल्या म्हणजे ऑक्टोबरमध्ये ही कामं सुरू होतील.
आज पालकमंत्री डी पी सावंत यांनी वार्ड क्रमांक तेरामधील दोन रस्त्यांचे लोकार्पण केले. विशेष म्हणजे या लोकार्पण कार्यक्रमात या भागातील महिलांना विशेष प्राधान्य देण्यात आले होते. कार्यक्रमाला उपमहापौर आनंद चव्हाण, माजी महापौर बलवंत सिंग गाडीवाले, नगरसेवक वीरेंद्र सिंग गाडीवाले, नगरसेविका सौभाग्यवती चव्हाण आदींची उपस्थिती होती.
गणेशोत्सव दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. सध्या मूर्तिकार गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवण्यात व्यस्त आहेत. विविध आकाराच्या विलोभनीय अशा गणेश मूर्ती लवकरच बाजारपेठेत दाखल होणार आहेत.
मराठी कालनिर्णयातील श्रावण आणि भाद्रपद हे दोन महिने विशेष उत्सवाचे मानले जातात, कारण या महिन्यामध्ये कृष्ण जन्माष्टमीसोबतच सर्वांना हवाहवासा वाटणारा सण म्हणजे गणेशोत्सव हा सण साजरा केला जातो. या सणाला बुद्धीची देवता गणेशाने विशेष महत्त्व प्राप्त करून दिले आहे. गणेशाच्या वेगवेगळ्या आकारातील मूर्ती सध्या शहरातील गाडीपुरा भागातील बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या या मूर्तींना फ्लोरोसेंट कलरने रंगविले जात असून या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. गणेशोत्सव अगदी दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. सध्या मूर्तिकार या मूर्तींवर शेवटचा हात फिरवत असून लवकरच या विलोभनीय मूर्ती बाजारात ग्राहकांचे लक्ष वेधून घेणार आहेत.
और ये जो भी है, ये जो पानी कम गिर रहा है, जो पानी का बिल्कुल जो आशा है वो हिसाब से पानी नहीं आ रहा, इसलिए भी जो है पानी के जैसे भी अड़चन आ रही है।
ओके.
का मैन्युफैक्चर करने के लिए भी हमारे को बहुत तकलीफ आती। अब गणपति महाराज क्या करेंगे मालूम नहीं, लेकिन एक बार वर्षा बहुत जम के हो जाए, बस हर चीज़ में समाधानी हो जाएंगे।
जसा काळ बदलत जात आहे तसतसे सण उत्सव साजरे करण्याच्या पद्धती देखील बदलत आहेत. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या या गणेश उत्सवाला आता विशेष वलय प्राप्त झाले आहे. त्यामागे आणखी एक कारण म्हणजे गणेशाच्या या आकर्षक आणि लक्षवेधक मूर्ती असेही म्हणावे लागेल.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. शहरातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्केटिंगमध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेचे आयोजन आज स्टेडियम मैदानावर आयोजित केले होते.
क्रीडा युवा सेवा संचालनालयातर्फे आयोजित शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेला आज शहरातील स्टेडियम मैदानावर सुरुवात झाली. महानगरपालिकेच्या हद्दीतील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी या रोलर स्केटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सकाळी दहा वाजेच्या सुमारास मान्यवरांनी हिरवी झेंडी दाखवून या स्पर्धेचे उद्घाटन केले. जिल्हास्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेला नांदेडमधून दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेतून यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांना लातूर येथे विभागीय स्पर्धेसाठी निवडण्यात येणार आहे.
यावर जे जिंकणारे विद्यार्थी असतील ते लातूरला विभागीय स्पर्धेसाठी तेरा तारखेला जाणार आहेत, जे की लातूर विभागातर्फे आपल्या नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत.
यहाँ से टीम सिलेक्शन होंगी स्टेट के लिए, विभाग के लिए, विभाग से स्टेट के लिए जाएगी. दो सौ बच्चे पार्टिसिपेशन किए हुए हैं अलग अलग स्कूल से.
रोलर स्केटिंग स्पर्धांना सध्या ग्रामीण भागात आणि शहरबहुल भागात देखील लोकमान्यता म्हणावी तितक्या प्रमाणामध्ये प्राप्त झालेली नाही. अशा स्पर्धा वेळोवेळी आयोजित करून विद्यार्थ्यांना आणि पालकांना देखील प्रोत्साहित करणे गरजेचे आहे. विशेषत्वाने पाश्चिमात्य देशात खेळल्या जाणाऱ्या खेळाला भारतीय विद्यार्थी आणि भारतीय खेळाडू एक प्रकारे आवड आणि मनोरंजन म्हणून स्वीकारताना दिसत आहेत. भविष्यात मनोरंजनाचा हाच एक भाग सन्मानाचा खेळ बनेल यात काही शंका नाही.
श्रावण महिना संपला असून संपूर्ण महिनाभर शहरातील जुना मोंढा भागात असलेल्या राम मंदिरात रुद्राभिषेकाचे आयोजन करण्यात आले होते. आज अन्नदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
शहरातील जुना मोंढा भागात असलेल्या राम मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे ते श्रावण मासानिमित्त येथे भाविकांची दर्शनासाठी वर्दळ असते. श्रावण महिन्यात या मंदिरात रोज सकाळी पाच ते सात वाजेपर्यंत रुद्राभिषेक करण्यात आला होता. काल श्रावणी अमावस्या म्हणजेच पोळा, त्यानंतर आज या मंदिरातील अभिषेकाची सांगता झाली. आज सांगता दिनानिमित्त येथे महाप्रसादाचे आणि अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते.
मनोभावे दररोज सकाळी पाच वाजतापासून आमचा अभिषेक चालू होते. लघुरुद्र शिवजीच्या पिंडेवर अर्पण करत असतो. काल श्रावण मै श्रावण सोमवार शेवटचा होता आणि अमावस्या होती. काल श्रावण संपला आणि त्याची सांगता म्हणून आम्ही आज भंडारा भंडारा रूपात करीत आहे. आणि भंडारा करण्यामागचा उद्देश म्हणजे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे.
भक्तिभाव, ईश्वरनिष्ठा, त्याग, दान, समर्पणाची शिकवण देणारे असे कार्यक्रम वेळोवेळी आणि ठिकठिकाणी साजरे व्हावेत. या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांसह भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. काँग्रेस राष्ट्रवादीतील जागा वाटपाचा तिढा कायम, मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. बीएसयूपी योजनांपासून वंचित राहिलेल्या लक्ष्मीनगर वासियांसाठी पालकमंत्र्यांनी जाहीर केला पाच कोटीचा निधी. दोन दिवसांवर येऊन ठेपला गणेशोत्सव, मूर्तिकारांकडून गणेश मूर्तीवर शेवटचा हात.
स्टेडियम मैदानावर शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेचे उद्घाटन. जुन्या मोंढ्यातील राम मंदिरात रुद्राभिषेकाची सांगता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.